निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कागल तालुक्यातील चिमगाव येथे नातेवाईकांनी आणून दिलेला कपकेक खाल्ल्यानंतर विषबाधा होऊन दुर्दैवी मृत्यू झालेल्या श्रियांश याचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पोलिसांनी दफनभूमीतून जेसीबीच्या साहाय्याने बाहेर काढला. मुरगुड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंदी माने व त्यांच्या पथकाने श्रियांशच्या मृतदेहाची त्याच जागी उत्तरीय तपासणी केली. या पथकाने गावातील केक खरेदी केलेल्या दुकानात जाऊन खाद्यपदार्थाविषयी माहिती घेतली. आर के न्यूज प्रतिनिधी, मुरगुड.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.